ओम नमः शिवाय. मित्रांनो, 144 वर्षांनंतर आलेला कुंभमेळा अखेरीस संपुष्टात आला. इतक्या उत्साहाने माणसं तिथं गेली होती. कशासाठी गेली असतील? बरीच जण तरी तिथं बघायला गेली असतील, काय आहे हे एक्सप्लोअर करायला गेली असतील. पण बहुतेक लोक का गेले असतील असं तुम्हाला वाटतंय? मला विचाराल तर बहुतेक लोकांच्या मनामध्ये एका खोल स्तरावरती कुठंतरी अशी श्रद्धा असेल की तिथं जाऊन आपण त्या संगमामध्ये डुबकी मारल्यानंतर आपली पाप धुवून निघणार नाही. पण मित्रांनो, हे सगळे सगळे उपक्रम जे आहेत, आध्यात्मिक उपक्रम जे आहेत आपल्या देशामध्ये घडणारे, हे प्रतिकात्मक असतात. They are symbolic in nature. आता आपण त्यांना लिटरली घेतो, कारण मोठमोठ्या लोकांना ते लिटरली घेताना आपण बघतो, म्हणून आपण देखील ते लिटरली घेतो. आणि त्याचा जो इसेन्स असतो, त्याचा जो गाभा असतो, तो कदाचित हरवून जातो. काय हो, 144 वर्षांनंतर आलेला तो योग त्या संगमामध्ये डुबकी मारून आपली पापं धुवून निघणार आहे. मुळात पाप धुवून निघणार म्हणजे काय होणार? मुळात पाप म्हणजे काय? आपण कशाला पाप म्हणतो? कारण तिथं अतिशय लहान पण तिथं गेली होती, मग त्यांची पापं कशी धुवून निघणार? खरं तर मित्रांनो, सर्वसाधारण माणूस या सगळ्या गोष्टींचा विचारच करत नाही. गाव नाचतंय म्हणून हाव नाचतंय अशी एक मराठीत म्हण आहे. We just follow, we don't know why we are doing. पण मला असं वाटतंय, जो हो गया सो हो गया. पण इथं कुंभमेळ्याचा पर्पज सर संपला नाही पाहिजे. कुंभमेळ्याचा जो घाट आहे तो घातल्यानंतर इथं त्याचा पर्पज संपला नाही पाहिजे. ॲक्च्युली इथं तो सुरू झाला पाहिजे, कारण त्याचं सुमिरन आपल्याला 144 वर्षांनंतर झालेलं आहे. 144 वर्षांनंतर आपल्याला आपले पूर्वज काहीतरी सांगतायत. काय सांगतायत? ते म्हणतायत की तुमची पापं धुवून निघणार.
पण काय हो, पाप नावाची गोष्ट ही काय आपल्या शरीरावरती लागलेल्या एका डागाप्रमाणे असते. शाईचा डाग लागलेला आहे, तो पाण्याने धुतला गेला. पाप स्किन लेवलला असतं, तणावरती असतं. पाप तणावर नसतं, पाप असलंच तर ते मनावर असतं. आणि मग पाप डिफाईन करायला पाहिजे ना. पाप म्हणजे काय, कशाला पाप म्हणतोय आपण? मित्रांनो, आपण जर विचार करायचा प्रयत्न केला ना, तर पाप म्हणजे काय आणि पुण्य म्हणजे काय? हे जे शरीर आहे, ज्याला मी बरेच वेळा एका मंदिराची उपमा देतो, हे जे मंदिर आहे, हे आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याला शुद्ध ठेवणं, स्वच्छ ठेवणं आणि स्वस्थ ठेवणं म्हणजे पुण्य. लक्षात घ्या, ह्या देहाला शुद्ध ठेवणं, स्वच्छ ठेवणं आणि स्वस्थ ठेवणं हेच पुण्य. आणि मग पाप म्हणजे काय? तर ह्याला अशुद्ध करणं, अस्वच्छ करणं, अस्वस्थ करणं म्हणजे पाप. मित्रांनो, तीन स्तरावरती आयुष्य जगलं जातं. आणि जर आपल्याला पुण्य प्राप्त करायचं असेल या कुंभमेळ्यानंतरच्या जीवनामध्ये, आपल्याला जर आपली पाप आणि तो फॉर्म्युला काय? युक्त म्हणजे शुद्ध आहार, शुद्ध विचार आणि शुद्ध आचार. That's all, not complicated at all. मग शुद्ध आहार म्हणजे काय आणि अशुद्ध आहार म्हणजे काय? मित्रांनो, जो आहार शरीराला पचायला सोपा, रिलेटिव्हली हलका, तो शुद्ध आहार. आपण ही सवय लावली पाहिजे की जेवढं शरीराला स्वस्थ ठेवणारा आहार आहे, कारण जे खातो त्याच्यावरतीच सगळं डायनॅमिक्स फिरतं. शास्त्रज्ञ असं म्हणतात की जे खातो तेच आपल्या आजारांचं मूळ कारण असतं. त्यामुळे जर आपण हलकं पचायला जे हलकं आहे तसं काहीतरी खाऊ लागलो तर तो शुद्ध आहार होतो. जर तसं नाही खाऊ लागलो तर आपल्यामध्ये एक प्रकारचं जडत्व निर्माण होतं. जडत्व म्हणजेच पाप.
We are doing sin to our own body. युक्त शुद्ध आहार, शुद्ध विचार. मानसशास्त्रज्ञ असं म्हणतात की दिवसातून आपल्या डोक्यामध्ये 60 ते 70 हजार विचार येत असतात, असं त्यांचं म्हणणं आहे. पण गंभीर बाब अशी त्यांनी दर्शवून दिली की ह्या 60 ते 70 हजार विचारांपैकी 90% विचार हे नकारात्मक आणि रिपिटेटिव्ह, म्हणजे तेच तेच असतात. 90% विचार जर नकारात्मक करण्याची आपल्याला सवय असेल तर आपण अशुद्धीकडे जायला लागलोय. आपण आपल्या ह्या मनोकायिक ॲपॅरेटस जे आहे त्याच्यावर पाप बिंबवायला लागलोय. पाप करतोय आपण, कारण शुद्ध ठेवत नाहीये. आणि काही नाहीये, सवय लागलेली आहे. अशुद्ध नकारात्मक विचार करण्याची सवय लागलेली आहे. आणि सगळ्यात गंभीर बाब लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्या मनामध्ये विचार निर्माण झाला तर आपल्याला असं वाटतं की तो माझा विचार आहे. तसं नाही आहे. विचार आहे तो, तो एक प्रोसेस आहे. प्रोसेसर मधून विचार तरंग बाहेर पडतात ना, जसं जे विचार निर्माण करतंय, विचार आहेत ते. प्रत्येक विचार हा आपला विचार नसतो. आपण जो करतो तो आपला विचार. जे बॅकग्राऊंडला येत असतात ते विचार असतात. आणि हे नकारात्मक विचार जे उसळी मारत असतात ना बॅकग्राऊंडला सतत, आपल्याला असं वाटतं की ते आपले विचार आहेत. नो, ते आपले विचार नसतात. सर्वसाधारण माणूस तो विचार आला की त्याच्याबरोबर वाहत जातो पुढे. त्याला असं वाटतं की ते त्याचे विचार आहेत. ते त्याचे विचार नसतात, ते विचार असतात. ही सगळी इंद्रिय जी आहेत ही साधन आहेत आपली. They are tools. डोळ्यातून दिसतं, कानातून ऐकू येतं, नाकातून गंध येतो, त्वचेला स्पर्श होतो, जिभेला चव होते, चव कळते आणि मनामध्ये विचार तरंग उत्पन्न होतात. पण ते आपले नसतात, विचार असतात. सर्वसाधारण माणसांना असं वाटतं की ते माझे विचार आहेत, म्हणून त्या विचारांच्या बरोबर ते भरकटत जातात. पण नो, हे नकारात्मक विचार आपल्या सगळ्या रिझन्स, ते सगळं बोलत बसत नाही मी, आपल्या सगळ्या पूर्वीच्या कारणांमुळे तिथं स्टोअर झालेले असतात आणि ते येत असतात.
जो माणूस ह्या प्रक्रियेबद्दल जागा होईल तो मग ह्या नकारात्मक विचारांना बंद करण्याचा प्रयत्न करणार नाही, दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करेल. ते बंद नाही होत, कारण त्यांचं स्टोअर फार मोठा आहे. बंद केलं की 10 येतात, 10 बंद केले की 1000 येतात. बंद नाही करायचा, दुर्लक्ष करायचं. आणि आपण जे स्वतःहून करतो विचार, जे उपयोगी विचार असतात, मुळात मन हे एक इतकं मिरॅकलस देणगी आहे आपल्याला, पण त्या नकारात्मक विचाराला आपण आपला मालक करून बसलेलो आहे. ऍक्च्युली आपण मालक आहोत आणि विचार सेवक आहे, साधन आहे. But we have forgotten this. त्यामुळे लक्षात घ्या, जर ह्या तुमच्या मनामध्ये उत्पन्न होणाऱ्या विचारांच्याकडे दुर्लक्ष करायला लागलात, जे नको असलेले आहेत, नकारात्मक आहेत, जे भविष्यकाळातले आहेत, जे भूतकाळातले आहेत, अननेसेसरी आहेत, जे सतत असे बुडबुड्यांप्रमाणे वरती येत असतात, if you just dust them off, ते तुम्हाला स्पर्श नाही करणार. स्वच्छ विचार, शुद्ध विचार. आणि तिसरी गोष्ट, शुद्ध आचार. तर what is शुद्ध आचार? शुद्ध आचार हा सोपा आहे समजायला. ज्या आपल्या आचारामुळे इतराला कोणालाही दुसऱ्यांना त्रास होणार नाही असं जर आपण वागलो तर आपला आचार शुद्ध होतो. सोपा फॉर्म्युला आहे. शुद्ध आहार, शुद्ध विचार आणि शुद्ध आचार. या तीन गोष्टी जर आपण फॉलो करायला लागलो तर कधीतरी 144 वर्षानंतर जाऊन गंगेमध्ये डुबकी मारायची किंवा संगमामध्ये डुबकी मारायची आपल्याला गरज लागणार नाही. आपलं आयुष्यच त्या आनंदाच्या डोहामध्ये डुबकी मारूनच राहायला लागेल. आणि तो आनंदाचा डोह आपल्याच आतमध्ये आहे, तो कुठंतरी लांब नाही आहे, कुठंतरी जाण्याची गरज नाही आहे त्याच्यासाठी. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. गरजच नाहीये. इथं आहे तो डोह, इथं आहे तो आनंद. आणि त्यात विसावायला, त्यात सुखावायला जर आपण लागलो तर जसं अध्यात्म म्हणतं, काय होणार त्यामुळे? आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि आत्मानंद प्राप्ती. हे त्यांचं प्रॉमिस आहे.
मित्रांनो, कुंभमेळा जरी संपला असला तरी आपला मेळा संपलेला नाही. हा मेळ साधला पाहिजे. आणि हे तीन सूत्र जी आहेत, शुद्ध आहार, शुद्ध विचार आणि शुद्ध आचार, सोपं आहे, का फार अवघड नाहीये, रॉकेट सायन्स नाहीये, जमणारच नाहीये असं नाहीये. या तीन गोष्टी केल्या तर आपण पापमुक्त होऊ. पापमुक्तीसाठी कुठल्या संगमात उडी मारायची गरज नाही. या तुमच्या डोहामध्ये आत वाकून बघा, झाकून बघा आणि पापमुक्त व्हा. ह्याच्या पुढे महापापमुक्त कसं व्हायचं हे जर समजून घ्यायचं असेल तर त्याच्यावरही एक व्हिडिओ बनवीन, पण तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट असेल तर. मीच नुसता बोलत राहून काय उपयोग? तुम्हाला जर इंटरेस्ट असेल की महापापातून कसं मुक्त व्हायचं, जर तुम्ही खालती या व्हिडिओच्या कॉमेंट्स टाकलेत, तुमची जर जिज्ञासा दाखवलीत की हो बोला, काय सांगा आम्हाला, महापाप जो प्रकार आहे त्यातून कसं मुक्त व्हायचं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, तुमची जर प्रतिक्रिया आली, तुमचा जर प्रतिसाद आला तर त्यावर व्हिडिओ करीन, नाहीतर उगीचच बोलत बसायचं काही कारण नाही. सो महाकुंभाला तिथंच संपवू नका. Make Mahakumbh a daily process of your life आणि पापमुक्त व्हा.